रिझर्व्ह बँकने 19 मे 2023 रोजी 2000 रुपयाची नोट चलनातून बाद करण्याचा निर्णय घेतल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. या नोटबंदीच्या निर्णयाबद्दल दोन्ही बाजूला प्रतिसाद मिळत आहे. रिझर्व्ह बँकेने या संदर्भात एक निर्णय जारी करून म्हटले आहे की नोव्हेंबर 2016मध्ये सध्याच्या 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा चलनातून बाद केल्यानंतर अर्थव्यवस्थेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी 2000 रुपयाच्या नोटा जारी करण्यात आल्या. 2018-19मध्ये 2000 रुपयाच्या नोटांची छपाई थांबवण्यात आली आणि मार्च 2017पासून चलनात असलेल्या 89% नोटा चलनात आल्या. या नोटांचे आयुष्य 4 ते 5 वर्ष असल्याचे सांगण्यात आले. आपल्या निर्णयात म्हटले आहे की मार्च 2018मध्ये 6.73 लाख कोटी रुपयांच्या 2000 रुपयांच्या नोटा चलनात होत्या, जे चलनात असलेल्या एकूण नोटांच्या 37.3% होत्या. मार्च 2023मध्ये ही संख्या 3.62 लाख कोटी रुपयावर आली आणि एकूण चलनी नोटांमधील त्याचा वाटाही 10.8 टक्क्यांवर आला. सध्या चलनात असलेल्या नोटा अर्थव्यवस्थेची मागणी पूर्ण करण्यास सक्षम आहेत. त्यामुळे सेंट्रल बँकेच्या स्वच्छ नोट धोरणाअंतर्गत 2000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या नोटबंदीच्या निर्णयाबद्दल खामगाव शहरातील विविध मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले.
ये 2000 की जो नोट है ये चलन में थी मगर मार्केट में नहीं आ रही थी, पर जब से बंदी का हुआ, मैं एक व्यापारी हूँ, मेरे पास मैं ले रहा हूँ लोगों से, ऐसा कोई विषय नहीं, पर मार्केट में देखने को मिल रही है आज से ही। और ये अच्छा निर्णय है बंदी का, क्योंकि ये जो 2 नंबर वाले हैं उनके पास में बहुत सारे नोटा है, तो अब ये मार्केट में घूमेंगी तो उसमें व्यापार को भी चलन मिलेगा और ये अच्छा निर्णय है।
निर्णय का स्वागत कर।
स्वागत।
2016 साली नोटबंदी करण्यात आली आणि त्या तत्कालीन 500 आणि 1000च्या नोटा बंद करून सरकारने 500 आणि 2000 रुपयांची नोट जारी केली. सदरू नोट जारी केल्यापासूनच नेहमीच चर्चेत राहिलेली आहे की ही कधी पण बंद होऊ शकते आणि देशाच्या इतिहासातील सर्वात कमी आयुष्य असलेली 2000ची नोट आता 30 सप्टेंबर रोजी बंद होत आहे. आपण विचारल्याप्रमाणे स्पष्ट प्रतिक्रिया अशी आहे की नोट ही सरकारच्या विश्वासार्हतेचं, आर्थिक विश्वासार्हतेचं प्रतीक असतं आणि ते असं एकदम अचानक नोटबंदी सारखी सारखी करणं याच्यामुळे कुठेतरी लोकांच्या मनामध्ये विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि असं करणं कितपत योग्य आहे आणि यातून काय साध्य होणार आहे आणि सरकार काय प्रदर्शित करू इच्छिते हा एक फार मोठा प्रश्न आहे. कारण बाजारामध्ये असलेली 2000ची नोट जेव्हा पहिली नोटबंदी झाली तेव्हा इतका काळ्या पैशांच्या बाबतीतली चर्चा होती ती कुठलाही सिद्ध झालं नाही आणि जवळपास 99% जास्त पैसा सरकारकडे परत आला.
आणि या 2000च्या नोटमध्ये 100% पैसा परत येणार आहे, कारण याच्यामध्ये आता वेळही भरपूर आहे आणि त्या काळामध्ये त्या नोटा लोक बदलून घेणार आहे. त्यामुळे साध्य काय होणार आहे हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि सरकार असं का करतं ज्याच्यामुळे एक विश्वासार्हतेवर कुठेतरी प्रश्नचिन्ह आणि संभ्रम जनतेच्या मनात निर्माण होतो, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
धन्यवाद.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.